मित्रांनो, माझे नाव आहे ज्ञानेश्वरी शिवाजी देशमुख. मी आता सहावी या वर्गामध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. तर मित्रांनो, मी हे पुस्तक वाचले आहे. या पुस्तकाचे नाव आहे सुबोध कथा. या पुस्तकामध्ये एक गोष्ट घडले एक गोष्ट घडलेली आहे. ती गोष्ट मला फार आवडली. ती गोष्ट मी तुम्हाला सांगते. या पुस्तकाचे लेखक आहेत श्री मीरा जाधव. या पुस्तकाची किंमत आहे शंभर रुपये. तर मित्रांनो, या पुस्तक मी तुम्हाला या पुस्तका त्या पुस्तकामध्ये खूप छान गोष्ट घडलेली आहे. ती गोष्ट मी सांगते. त्या त्या गोष्टीचे नाव आहे मानवतेची मानवतेची सेवा. ही गोष्ट इतकी छान आहे की मला ती गोष्ट फार आवडली. ती गोष्ट मी तुम्हाला सांगते. ऐन दुपारची वेळ होती. तर दुपारच्या वेळेमध्ये शेतकरी आणि पाच ते सहा मजूर आपल्या शेतामध्ये काम करीत होते. तर त्या शेतकऱ्यांना खूप तहान लागली होती, पण तिथे पाणी प्यायला पाणीही नव्हते. तिथे जर एखादी पाणपोई असती तर बरं झाले असते, असे सर्व शेतकरी म्हणत होते. पण तिथे पाणपोई नव्हती. तर सगळे शेतकरी म्हणत होते, आपण जर पाणी प्यायला गावात गेलो तर आपण मग यायला खूप उशीर लागेल आणि ऊन खूप वाढले आहे, असे म्हणत सर्व शेतकरी म्हणत होते. पण मग एक सधन शेतकरी म्हणत होता, जर जर मी मी गावात गेलो आणि पाणी घेऊन आलो आणि सर्वांना पाणी दिले तर चालते का? पण खूप ऊन असल्यामुळे त्याला पण गावात जाता येत नव्हते. मग मग एके दिवशी सर्व शेतकरी गाडीमध्ये जाताना गाडीमध्ये जाताना गाडीमध्ये गेले आणि तिथे उतरले. तिथे उतरले तो सधन शेतकरी म्हणाला, इथे दरवर्षी एक शेटजी पानपोई उघडतो, पण यावर्षी त्यांनी पानपोई उघडली नाही. कोणास ठाऊक का काय झाले असेल तर. सर्व शेतकरी असे म्हणत होते. मग तो सधन शेतकरी आपल्या गावाच्या दिशेने जाऊ लागला. तर मग सर्व सर्व शेतकरी घरी जाऊ लागले. तर एक शेत सधन तो सधन शेतकरी विचार करू लागला, जर आपण येथे पुढच्या वर्षी पानपोई उघडली तर चालेल चालते ना? मग सर्वांकडून गावा गाव गावातले सर्व माणसांकडून मी वर्गणी जमा करतो आणि पुढच्या वर्षी एक पानपोई उघडतो. त्या जागेवरती त्याने पानपोई उघडण्याचे ठरवले. तो म्हणाला, येता जाता येथे खूप माणसं येतात जातात. बैलगाडी बैलगाडी ज्या मा शेतकऱ्याजवळ बैलगाडी असले असेल त्याच्याकडे तर पाण्याचा साठा बरोबर होते. पण जर कोणाकडे न चालत येत असेल शेतकरी तर त्याच्याकडे कुठून पाणी सामान असते वगैरे वगैरे हातात, तर मग कसे त्यांना पाणी घेता येईल? तर त्याने पुढच्या वर्षी एक पाणपोई उघडण्याचे ठरवले. मग तो विचार करत घरी गेला. घरी गेल्याच्यानंतर दुसऱ्या आठ दिवस त्याला शेतात कामही नव्हती. मग तो दुसऱ्या दिव नवव्या दिवशी आपल्या शेतामध्ये जाण्यासाठी निघाला होता. तो निघाला तर येता येता त्याने त्याच जागी बघितले तर एक पाणपोई होती. ती पाणपोई तो तेथे एक सात आठ वर्षाचा मुलगा होता. तो मुलगा ते पाणी विकत होते. आई बाबा आणि त्यांचा मुलगा. त्यांनी सकाळीच ते रांजण स्वच्छ पाण्याने धुवून आणि पाणी भरून तेथे आणून मांडले होते. मग ते पाणी आणून मांडले आणि त्या सात आठ वर्षाच्या मुलाच्या आई वडील शेतामध्ये गेले होते. मग त तो तो सधन शेतकरी आला आणि त्याला म्हणाला, अरे पाणी तू तू पाणी कसे खोलले? मला पण खोलायचे होते इथे, पण तू खोललेले दिसले म्हणून मी खो पुढच्या वर्षी खोललं आहे. मग मला पाणी दे. तो मुलगा म्हणाला, काका घ्या ना पाणी प्यायला, गार पाणी आहे. मग त्या मुलाने त्या काका सधन शेतकऱ्याला पाणी दिले. ते पाहून सधन शेतकऱ्याने ते पाणी पिले. त्याला इतका गारवा वाटला, त्याचा सगळा आत्मा तृप्त झाला. मग मग लगेच तो म्हणाला, घे रे बाबा एक रुपया. मग तो म्हणाला, नाही नाही, मला नाही पाहिजे. तो म्हणाला, तू मी वर्गणी जमा करून हा ही पाणपोई खोलली आहे का? नाही. तो म्हणाला, आम्ही वर्गणी जमा करून नाही खोलली, आम्ही अशीच पाणपोई खोलली आहे. मग तो स सधन शेतकरी म्हणाला, घेणार आहे तो, तुझ्या आईबाबाला थोडी ना माहीत असणार आहे. मग त्या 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 मुलाने ते पैसे घेतले नाही. तो म्हणाला, माझ्या जर वडिलांना कळाले तर माझे वडील खूप रागवतील. तर मग त्या मुलाने त्या पै ते पैसे घेतले नाही. मग त्या मुलाने ते पैसे घेतले नाही. तर मग ते पैसे घेतले नाही. तो माणूस खूप विनंती करू लागला, पण त्याने ते पैसेच घेतले नाही. धन्यवाद मित्रांनो.